हाय हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांना सगळ्यात आधी श्री स्वामी समर्थ. तर आज मी नाश्त्यासाठी उपीट बनवते. सकाळी लवकर उठले होते. सकाळी सगळी लोटझाड म्हणा किंवा बाहेर पाणी टाकून घेणं दरवाजामध्ये आणि बाकी सगळ्यांच्या आंघोळी, कपडे एक साईडला मशीनला लावून दिलेली आहेत. बऱ्यापैकी कामं झालेली आहेत. इथं चहा एक साईडला ठेवला आहे आणि एका बाजूला मी नाश्त्याची तयारी करते. सकाळची देवपूजा अहो करतात, संध्याकाळची मी करते. त्यामुळे साडेसात ते आठपर्यंत नाश्ता लागतो, त्यामुळं सकाळी आंघोळ करून आले की पहिला नाश्ता बनवते. इथं बाकीचे घरातली जी काही कामं होती ती हळूहळू आवरतात. सकाळी दहा वाजेपर्यंत माझी घरातली सगळी कामं आवरलेली असतात. फक्त लादी पुसायची असेल त्या दिवशी तेवढे अकरा वाजतात, कारण सगळं काम झाल्यानंतर मी लादी पुसते आणि लादी पुसायला खूप वेळ लागतो मला. तर इथं आज नाश्त्यासाठी आहोंना उपीट खायचं होतं. त्यांना उपीट खूप आवडतं, पण मला काय उपीट आवडत नाही. त्यांनी आज सकाळी उठल्यानंतरच सांगितलं होतं की आज नाश्त्यामध्ये उपीट बनव आणि सोबत शेंगदाण्याची चटणी बनव. पण शेंगदाण्याची चटणी बनवली नाही मी, कारण मला तेवढा वेळ नव्हता, बाकीची दुसरी कामं होती आणि ती काय होती तुम्हाला पुढं दिसेलच. इथं मी प्लेटमध्ये उपीट काढून घेतलं आहे, वरून त्याच्या लिंबू पिळला आणि मग शेंगदाणे मी तळलेले बाजूला ठेवते, उपीटमध्येच टाकत नाही डायरेक्ट, नाहीतर मग ते राहिलं उपीट की मग मऊ पडतं. त्यामुळे वरून टाकून दिलं सगळ्यांना आणि खायला असे कुरकुरीत शेंगदाणे खरंच खूप भारी लागतात. उपीटमध्ये टाकलं शिजताना किंवा शिजल्यावर वाफ काढताना तर ते मऊ पडतात आणि त्याची चव जेवढी लागायला हवी तेवढी चांगली लागत नाही, त्यामुळं मी वरूनच टाकते. अहोंनी नाश्ता केला आणि मला bhopala कापून देत आहेत, कारण मला आज भोपळ्याच्या घाऱ्या करायच्या आहेत. तर भोपळ्याच्या घाऱ्या कोणाकोणाला आवडतात मला नक्की सांगा, कारण मला प्रचंड आवडतात. लहानपणापासून आवडीच्या दोन तीन गोष्टीमध्ये भोपळ्याची घारीसुद्धा आहे. तर इथं अहोंची देवपूजा वगैरे सगळी झाली होती, सगळ्यांचा नाश्ता झाला, भांडी झाली. त्यानंतर मी इथं आता रांगोळी काढून घेते आहे.
तर सकाळी देवासमोर आणि दरवाजात उंबऱ्यावरती रांगोळी घातली की खूप प्रसन्न वाटतं. दिवसभर ती रांगोळी बघितल्यावरती मन प्रसन्न वाटतं, खरंच भारी वाटतं. सध्या ते एक सवय अंगाला लावून घेतलेली आहे. पहिला मी इकडे रांगोळी घालायची नाही, मुंबईला असायची तर मुंबईच्या घरात माझं रोजचं देवपूजा रांगोळी हे सगळं मी करायची. पण गावी असलं की अहो देवपूजा करतात, त्यामुळं मग पहिल्या लक्षात लक्ष द्यायची नाही मी तेवढं. आता थ सध्या लक्ष द्यायला लागली आहे, तेव्हापासून मग नमस्कार करणं किंवा ह्या गोष्टी करते. जे आहे ते तुम्हाला सांगते. स्वामींची जरी मी भक्त असली, स्वामींची जरी पूजा करत असेल तर ते सुद्धा माझ्या मनावरती असतं. मी असं फक्त देवदेव करत बसत नाही, मनापासून देवाला मानते, दहा वेळा मना नामस्मरण करते आणि तेवढ्यामध्येच मला बरं वाटतं. देवासाठी देवपूजेसाठी तासभर बसून देवपूजाच करायला पाहिजे असं काही मला वाटत नाही. देवाचं दिवसातून दहा वेळा तोंडात नाव घेतलं, हात जोडले तरी भरपूर होतं. फक्त जे करतोय ते मनापासून करावं असंच माझी इच्छा असते. पहिला मी देवपूजा खूप करायची. स्वामी माझ्या आयुष्यात आले तेव्हापासून खरंच बऱ्याच गोष्टी माझ्या आयुष्यातल्या बदलत गेलेल्या आहेत. त्या एका व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये मी नक्की तुम्हाला सगळं शेअर करेन नक्कीच. तर इथं मी मटकीची भाजी बनवणार होते. तर हिरव्या मसाल्यातली म्हणजे मिरची आणि लसूण मी मिक्सरला बारीक करून घेतलं आणि लाल तिखट न टाकता हिरव्या मसाल्यामध्ये आज मी भाजी बनवली. इकडे नगर साईडला शक्यतो सगळेजण हिरव्या मसाल्यातल्याच भाज्या जास्त बनवतात. माझ्या घरीही इथे हिरव्या मसाल्यातलीच भाजी पहिला जास्त बनवली जायची. त्यासोबतच काळा मसाला या दोन मसाल्यांच्या भाज्या बनवल्या जायच्या. पण जेव्हापासून मी इकडं राहायला आली आहे म्हणजे तेव्हापासून मी शक्यतो आमच्या कोल्हापूर साईडच्या म्हणजे घाटी मसाला टाकून बनवलेल्या भाज्याच बनवते. तसे सगळेजण खातात, पण त्यांच्या आवडीचंही कधीतरी बनवायलाच हवं ना. आणि ही हिरव्या मसाल्यातल्या भाज्या ज्या असतात ना, त्या काही भाज्या खूप छान लागतात. त्यामध्ये मटकी, गवार ह्या भाज्या खरंच खूप छान लागतात. तर अहोंकडून इथं मी दुप मगाशी भोपळा जो कापून घेतला होता तर त्या भोपळ्याच्या घाऱ्या करण्यासाठी मी इथं भोपळा वाफवायला ठेवलेला आहे. तर खूप दिवसानंतर मी भोपळ्याच्या घाऱ्या करते आणि मला खूप आवडतात. तर इथं भोपळा वाफवून घेतला, त्यानंतर त्याच्या खालची साल काढून घेतली, हवा तेवढा गूळ टाकला, एक वाटी तांदळाचं पीठ टाकलं आणि तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलं, चांगलं मळून घेतलं. माझं थोडंसं पीठ पातळ झालं होतं. तर अशा पद्धतीने आज सगळं झाल्यानंतर घाऱ्या बनवल्या. बऱ्याच दिवसापासून इच्छा होती, भोपळा घरात असूनही घाऱ्या बनवायला वेळ भेटत नव्हता, तर आज फायनली बनवल्या. मला प्रचंड आवडतात आणि चाहूंनाही आवडल्या आणि घरात बाकीच्यांनाही घाऱ्या खूप आवडल्या. खायला चवीला खूपच छान लागतात. तर आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जर कोणी माझ्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.